शून्यपासून विश्व निर्माण केलं आणि सगळं काही एका क्षणात संपलं. अशीच एक घटना घडली मित्रांनो. आपलं जे महाराष्ट्र मीडिया न्यूज नेटवर्क आहे YouTube channel, ते 26 जून रोजी सकाळी हॅक झालेलं आहे. ही घटना मला 26 जून रोजी संध्याकाळी कळाली की आपलं जे महाराष्ट्र मीडिया न्यूज नेटवर्क आहे ते कोणीतरी हॅक केलेलं आहे. तर मित्रांनो, जे महाराष्ट्र मीडियाचे मुख्य संपादक आहे, जे संचालक आहे अजिंक्यदेव गायकवाड, यांनी स्टेटस ठेवलेलं होतं. मी ते संध्याकाळी बघितलं की आपलं जे महाराष्ट्र मीडिया न्यूज नेटवर्क आहे ते हॅक झालेलं आहे. या भारतामध्ये खूप सारे असे स्कॅम होत असतात. जेव्हा आम्हाला कळालं की हे आपलं महाराष्ट्र मीडिया नेटवर्क हे हॅक झालेलं आहे, आम्हाला अचानक असा हा धक्काच बसला. कारण मित्रांनो, 51,000 सबस्क्रायबर होते, शून्यापासून तयारी केली होती. जवळपास 1,500 सबस्क्रायबर असताना मी त्या चॅनलला जॉईन झालो आणि हा टप्पा इथपर्यंत आणला होता 1,500वरून. तर मित्रांनो, हा टप्पा काय सोपा नाही आहे. हा टप्पा येण्यासाठी खूप सारे कष्ट करावे लागतात. शून्यापासून 1,500पर्यंत आणण्यासाठी अजिंक्यदेव गायकवाड सरांनी आमच्या खूप सारं मेहनत घेतली. त्यानंतर देखील त्यांनी खूप सारी मेहनत घेतली. मित्रांनो, या चॅनलच्या उपसंपादकपदी माझी निवड देखील करण्यात आली होती. पण असो, काही कारणास्तव काही लोकांनी हे करत या चॅनलला हॅक केलेलं आहे आणि या चॅनलचे जे काही व्हिडिओ होते ते सगळे पब्लिशचे सगळे जे पब्लिश व्हिडिओ होते ते व्हिडिओ सगळे प्रायव्हेट करून टाकलेले आहे. आता एखाद्या वेळेस ते व्हिडिओ सगळे उडवले गेले असतील आणि हे चॅनल विकायच्या तयारीमध्ये चालू असेल. लवकरच हे चॅनल समजा विकूही शकतं. मित्रांनो, या देखील आपले जे सर आहे अजिंक्य गायकवाड यांनी सायबर क्राईममध्ये कंप्लेंट देखील केलेली आहे या विषयावरती. तर याचे जे चान्सेस असतात ते 90% चान्सेस म्हणजे खूप कमी असतात रिकवर व्हायचे आणि 10% चान्सेस असतात का चॅनल रिकवर होईल म्हणून. हे सगळं स्कॅम जो आहे तो सगळ्यात जास्त पाकिस्तानमधून चाललेला असतो, जो आपल्या भारतातून नसून विदाऊट देशातून हा स्कॅम. त्याचबरोबर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना एक मेसेज देण्यात येतोय, जे आपले महाराष्ट्र मीडियाचे जे फॅमिली होती किंवा अदाउट कोणालाही महाराष्ट्र मीडियावरून YouTube चॅनलवरून कोणाला काही मेसेज आला किंवा आपल्याला मेलद्वारे काही आपल्याला मेल आला तर आपल्याला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. मी तसा DMमध्ये नंबर देतो आहे, त्या नंबरशी संपर्क साधा आणि जे Instagram page आहे आमचं त्या Instagram पेजला देखील फॉलो करा. तर चला, लवकरच भेटूया पुन्हा एकदा नव्याने.